मूर्ती सेवा प्रासादिक भजन मंडळ आमचं आपल्या सर्वांना साक्षात कृष्णाने आशीर्वाद दिलेले आहेत आणि त्याने त्याची आठवण म्हणून आपल्याला म्हणजे गुरुंनी आपल्याला आदेश दिलेला आहे की कृष्णाने तुम्हाला सांगितलेलं आहे, ओम नमो भगवते वासुदेवाय. कुठलंही कार्य करायच्या वेळी तुम्ही हे भाग घेता त्यावेळी आपण सुरुवात करायच्या वेळी प्रत्येकाने ओम नमो भगवते निदान तीनदा तरी म्हणावं. इवन हां म्हणजे आणि इवन गाडीत तुम्ही करता त्यालाही मला आवर्जून निदान तीनदा तरी करा, कारण त्रिमूर्ती सेवा मंडळ आहे ना, तीनदा ओम नमो भगवते तरी म्हणत जा, आवर्जून म्हणा.
विशेषतः आम्ही गुरूंचं आमच्या म्हणणं मांडलेलं आहे की आम्ही त्यांनी आम्हाला 11 वेळा सांगितलंय, पण आम्ही पूर्णतः 11 वेळा घेतो.
ते चांगलंच आहे.
त्यांच्या
वा, वा, वा. मग ते तर चांगलंच आहे. 11 वेळा त्यांनी त्याचा आदेश, गुरूंचा आदेश तसाच आहे की कृष्ण तुम्हाला 11 वेळा म्हणायला सांगतो कुठलंही कार्य करताना, म्हणजे भजन तर करताना म्हणाच सुरुवातीला 11 आणि मग तुमचं काय असेल ते. तर आणि आता हे जे तुमच्या क्रिकेटचं आहे ना, मला माझ्या हातून ते तुमच्यामुळे मला योग आला हा, नाही तर मी तुम्हाला सांगतो मला इतकी आवड होती क्रिकेटची की मी स्वतः स्वतः मी क्रिकेटचा कॅप्टन होतो तरुणपणापर्यंत, 10वी 11वीपर्यंत मी आमच्या याचा चाळीचा कॅप्टन होतो. आणि एवढी जिद्द होती ना की सांगून आम्ही प्रत्येक टीमला हरवायचो. प्रत्येक टीम म्हणजे वाडी वाडीत आम्ही खेळायचो ना, तर मी सांगायचो
गणपती बाप्पा!
तर अशा प्रकारे मला एक तुमच्यामुळे हा चांगला योग आला आणि असाच सर्वांनी एकत्र राहायचंय. शिक्षणाबरोबर त्या ॲक्टिव्हिटीज करायच्याच, पण शिक्षणाला पण तसंच प्राधान्य द्या. आपल्या मुलांना तसंच शिक्षण पहिलं झालं पाहिजे ते आणि पूर्वक झालं पाहिजे, कारण शेवटी आपल्याला सर्व देशाचा कारभार हाकायचा आहे तो तुमच्या प्रत्येक कार्य, प्रत्येकाचं कार्य महत्त्वाचं असतं.
बरोबर
जिथे तुम्ही काम करताना ते प्रत्येक कार्य महत्त्वाचं देशासाठी लक्षात ठेवा आणि तो आपल्याला कृष्ण करतो, सर्व आपल्याकडून करून घेतो ही भावना ठेवा. आपण कोण नसतो, मी करतो म्हणून असं म्हणायचं नाही कधी. तो कृष्ण तो करत आहे हे सर्वांनी लक्षात ठेवा, असंच म्हणायचं. कोणी कोणी स्तुती केली तर सर्वांना आशीर्वाद आहे.